नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि रिक्षा टॅक्सी चालकाने आता आपलं ज्या वेळेला फिटनेस नूतनीकरण करतो त्यावेळेला मीटरचं पासिंग करावं लागतं. हा पूर्वीपासूनच कायदा आहे, त्यात काही असं नवीन नाही. तर प्रत्येकानं आपापली मीटर ही आपलं वाहन पासिंग करताना मीटर टेस्ट करून घ्या. काही ठिकाणी RTOमधले अधिकारी जे आहेत ते मीटरची टेस्ट न घेता त्या पावतीवरती सुद्धा शिक्का मारून देतात. आणखीन ज्या ठिकाणी आपण रिक्षा पासिंग करतो त्या ठिकाणी RTOचे दोस्त हे गुंडा लोक आहेत आणि तुमच्याकडून 300 रुपये घेतात. असे कुणालाही 10 पैसेसुद्धा द्यायचे नाहीत. 100 नंबरला फोन करा आणि पोलिसांना तिथं बोलवून घ्या, त्यांच्यावरती कारवाई होईल. मग ते अंधेरी RTOची रिक्षा असून द्या, बोरिवलीची असून द्या, विरारची असून द्या, महाराष्ट्रातली कुठलीही असून द्या, कायदा हा सर्वांच्यासाठी असतो. रिक्षावाल्यांची जबाबदारी आहे. आपले पैसे जर वाचवायचे म्हणलं तर तुम्हाला 100 नंबरला हा फोन करावाच लागेल आणि त्या गुंडांना धरून दिलं पाहिजे. अगदी तुम्ही पासिंगला जाता त्या ठिकाणी सुद्धा गुंड लोक असतात, ते RTOचे दोस्त आहेत, RTO ते मिळून पैसे खातात आणि तिथं जरी तुम्हाला पासिंगसाठी पैसे मागतात, हे कर ते कर, नाहीतर तुझी गाडी आम्ही बाहेर काढू, असं जर कोण म्हणला तर 100 नंबरला फोन करायचं, आमची गाडी इथं ट्रॅकला पासिंगला आहे आणि इथं आमच्याकडून हे पैसे मागतात, हे लक्षात ठेवा प्रत्येकानं. आणि आता ऑनलाईनच पासिंग झालेलं आहे, आपल्याच मोबाईलवरनं पासिंगची तारीख घ्यायची, फी भरायची आणि फिटनेससुद्धा 48 तासात जुळतं आणि ते ऑनलाईनच काढून घ्यायचं, RTOला काही जाण्याची गरज नाही. आणि तुमची गाडी ज्या वेळेला पास होते त्या टायमाला प्रत्येक वाहन मालकानं गाडी पास करणाऱ्या इन्स्पेक्टरचं नाव हे त्याच्या खिशाला असतं, नेमप्लेट असतं, ते नाव ध्यानात ठेवा. आणि जर तुमचा फिटनेस 48 तासात त्या अधिकाऱ्यानं गाडी पासिंग झाल्यानंतर जोडलं नाही तर मग तुम्ही तुमच्या मोबाईलवरनं एक मेल करायची, मुख्यमंत्री कार्यालयाला करा किंवा उपमुख्यमंत्री कार्यालयाला करा, मुख्य सचिवांच्या कार्यालयाला करा किंवा परिवहन आयुक्तांना करा, परिवहन सचिवांना करा की मी ह्या RTOमधनं गाडी पास केली आणि इथं ह्या अधिकारी होते आणि माझी ह्या तारखेला गाडी पास झाली, माझं अजून फिटनेस जोडलं नाही, तर ह्यांच्यावर निलंबनाची कारवाई करा. एवढं त्या मेलमध्ये लिहायचं आणि मेल द्यायची बिंदासपैकी पाठवून, काय कुणी घाबरायचं नाही, काय नाही. आपण म्हणतो RTOवाला लय मोठा साहेब आहे, लय मोठा साहेब आहे, कसला साहेब आहे? सगळ्या गावाची लाच खातो, येईल त्याला म्हणतो उद्या या, परवा या, पेपर मेसत्याचं सह्या करतात, तर त्यांचे गुरु लोक तिथं असतात. काय कुणाला आता काय गुरु नाही, RTOवाला नाही, काय नाही. पेपरलेस सेवेने काम करायचं आहे आणि फेसलेस सेवा, पेपरलेस सेवा चालू झालेली आहे.
संगणकाच्या माध्यमातून काम करायचं आहे, आपल्या मोबाईलच्या माध्यमातून काम करायचं आहे आणि तक्रारी मात्र तुम्ही प्रत्येकाने करायचे आहेत. जर तुम्ही म्हणशील मी तक्रार केल्यावर माझं काम होईल का नाही, तुमचं काम तर होणारच, पण त्या साहेबाचं बी कांदाप निघल चांगलं. त्याच्या पाठीमागं आरटीवाल्यांच्या पाठीमागं चौकशी लागून द्या. रिक्षावाल्यांचं काय हो मुंबईत, ते भैयाजींचं काय, हमार गुरु हमार परवे, गुरु बोलेगा वही सुनेगा, गुरु बोलेगा वही सुनेगा, गुरु और तुम कुछ भी करो. महाराष्ट्र में सभी वाहन मालिक पेपरलेस सेवा से काम करना है और जो अधिकारी तुम्हारा काम ऑनलाइन से करता नहीं उसके ऊपर मेल से तक्रार करना है. ये सभी जन ने ध्यान में रख दीजिए. धन्यवाद. much vale mokashi YouTube देखिए, लाइक करिए, शेयर करिए, सब्सक्राइब करिए. धन्यवाद.